नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. माजी पंतप्रधानांसंदर्भात केलेल्या वक्तव्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागावी, विरोधकांची मागणी. गदारोळामुळे राज्यसभेच्या कामकाजात व्यत्यय. तामिळनाडूमध्ये राजकीय पेच वाढला. अण्णा द्रमुकच्या शशिकला आणि पन्नीरसेल्वम यांचे संख्याबळाचे दावे, दोन्ही नेते राज्यपालांची भेट घेणार. उपहार चित्रपटगृह अग्नितांडवातला दोषी गोपा अन्सल याला 1 वर्षाचा तुरुंगवास भोगण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. आणि हैदराबाद इथं बांगलादेशविरुद्धच्या कसोटी क्रिकेट सामन्यात खराब सुरुवातीनंतर भारतानं डाव सावरला. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यसभेत केलेल्या वक्तव्याप्रकरणी माफी मागावी अशी मागणी आज काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी केली. यावरून झालेल्या गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज 2 वेळा तहकूब करण्यात आलं. पंतप्रधानांचं वक्तव्य आधीच्या पंतप्रधानांचा अपमान करणारं आहे असं विरोधकांनी म्हटलं आहे. आजच्या दिवसाचं कामकाज सुरू होताच यासंदर्भातल्या मागणीचे फलक झळकावून विरोधकांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. गदारोळामुळे कामकाज आधी दुपारी 12 वाजेपर्यंत आणि नंतर दुपारी 2 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. तामिळनाडूमधल्या पेचप्रसंगाचे पडसादही आज संसदेच्या दोन्ही सभागृहात उमटले. तामिळनाडूमध्ये राज्यपालांनी वेळ न दवडता VK Shashikala यांना शपथ द्यावी अशी मागणी अण्णा द्रमुकच्या खासदारांनी आज लोकसभेत कामकाज सुरू होताच हौद्यात उतरून केली. गदारोळामुळे कामकाज 3 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. दरम्यान राष्ट्रीय महामार्ग सुरक्षेसाठी हायवे रेडिओबाबतची माहिती रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. सध्या दिल्ली जयपूर महामार्गावर हायवे रेडिओची सुरुवात केली असून त्याद्वारे रस्ते सुरक्षेसंदर्भात माहिती दिली जाते. 13 राज्यातल्या 18 राष्ट्रीय महामार्गांवर रेडिओ स्टेशन्स उभारून हायवे रेडिओ सुरू करण्यात येणार असून त्यात नागपूर, रायपूर आणि मुंबई ते पुणे या महामार्गाचाही समावेश आहे अशी माहिती गडकरी यांनी दिली. तामिळनाडूचे काळजीवाहू मुख्यमंत्री पन्नीरसेल्वम आणि शशिकला या दोघांनीही आपापल्या संख्याबळाचे दावे केले असून बहुमताच्या दाव्यासाठी ते दोघेही
को जागरूक करने के लिए ही हमने दिल्ली जयपुर रोड पर एक हाईवे रेडियो की शुरुआत की है. इसमें रोज 5-5 मिनट के 18 बुलेटिन होते हैं और उसमें रोड सेफ्टी के बारे में भी काम किया जाता है. ये वर्ल्ड बैंक के टेक्निकल असिस्टेंस से प्रोजेक्ट है और इसके साथ साथ मैं आपको बताना चाहूंगा, ये पहला प्रोजेक्ट था.
अब हमारे इंफॉर्मेशन एंड ब्रॉडकास्ट मिनिस्ट्री के सहयोग से हमने इसके लिए एक अलग रेडियो स्टेशन बनाकर इसके बारे में बातचीत कर रहे हैं. फेज 2 में दिल्ली जयपुर, जयपुर उदयपुर, दिल्ली चंडीगढ़, भोपाल इंदौर, लखनऊ गोरखपुर, इलाहाबाद वाराणसी, नागपुर रायपुर, मुंबई पुणे, अहमदाबाद वडोदरा, चेन्नई बेंगलोर, कटक पुरी, कोलकाता आसनसोल, ये 12 राष्ट्रीय महामार्ग पर हम 13 स्टेट में 2400 किलोमीटर ये नेशनल हाईवे पर ये रोड हम लोग ये हाईवे रेडियो शुरू करने जा रहे हैं.
तामिळनाडूचे काळजीवाहू मुख्यमंत्री पन्नीरसेल्वम आणि शशिकला या दोघांनीही आपापल्या संख्याबळाचे दावे केले असून बहुमताच्या दाव्यासाठी ते दोघेही आज राज्यपालांची भेट घेत आहेत. या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर शशिकला यांनी आपल्या समर्थक आमदारांना अज्ञातस्थळी हलवलं आहे. तर पक्षाचे काही खासदार दिल्लीत दाखल झाले असून ते राष्ट्रपतींसमोर पक्षाच्या आमदारांना सादर करण्याची शक्यता आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव आज चेन्नईमध्ये दाखल होणार असून यावेळी त्यांच्यासमोर दोन्ही गटांच्या बहुमताचा दावा सादर केला जाणार आहे. 1997मध्ये दिल्लीत झालेल्या उपहार चित्रपटगृह अग्नितांडवातील दोषी गोपाल अन्सल याला 1 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा भोगण्यासाठी 4 आठवड्याच्या आत शरण येण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. मात्र या प्रकरणातला दुसरा दोषी सुशील अन्सल याचं वय आणि त्यानं आधी भोगलेला तुरुंगवास लक्षात घेऊन तुरुंगवासापासून दिलासा दिला. दिल्लीत 13 जून 1997मध्ये उपहार चित्रपटगृहात बॉर्डर चित्रपट सुरू असताना आग लागली होती. या आगीत एकूण 60 जण मृत्युमुखी पडले होते, तर चेंगराचेंगरीत 100 जण जखमी झाले होते. प्रधानमंत्री ग्रामीण डिजिटल साक्षरता अभियानाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. यानुसार मार्च 2019 पर्यंत 6 कोटी ग्रामीण घरांना डिजिटल साक्षर बनवण्यात येणार आहे. यासाठी लागणाऱ्या 2315 कोटी रुपयांचा निधी केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजूर केला आहे. डिजिटल साक्षरतेसाठीचं हे जगातलं सर्वात मोठं अभियान असणार आहे. या अंतर्गत ग्रामीण भागातल्या जनतेला संगणकासह इतर डिजिटल उपकरणं चालवण्याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. मंत्रिमंडळानं फ्रान्ससोबत विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्राशी संबंधित एका करारावर आपली सहमती दर्शवली आहे. राज्यात महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलं आहे. सत्ताधारी पक्षाकडून विकासाचे दावे केले जात आहेत, तर हे दावे फेटाळत सत्ताधाऱ्यांवर अकार्यक्षमतेचा आरोप विरोधी पक्षांकडून होत आहे. त्यातच सध्या प्रचारात विकासाबरोबरच पारदर्शक कारभाराचा मुद्दाही सातत्यानं समोर येत आहे.
राज्य सरकारनं गेल्या 2 वर्षात विविध योजनांच्या सहाय्यानं राज्याचं चित्र बदलण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला असून राज्याच्या प्रगतीचा आलेख चढा राहिला आहे, असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. औरंगाबाद जिल्ह्यात बिडकीन इथं जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारसभेत ते बोलत होते.
या सरकारच्या कालावधीमध्ये नांदूर मध्यमेश्वर प्रकल्प देखील आम्ही पूर्ण करून दाखवू. आणि एवढंच नाही तर या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जायकवाडीचे जे काही वेगवेगळे प्रकल्प आहेत ते देखील पूर्ण करण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं निश्चितपणे केलं जाईल. वॉटर ग्रीडचं काम आम्ही या ठिकाणी करतो की ज्या माध्यमातून पाण्याची कमतरता दूर झाली पाहिजे. मला सांगताना आनंद वाटतो, पहिल्यांदा समन्यायी पाणी वाटपामध्ये जर मराठवाड्याला कोणी न्याय दिला असेल तर तो या भाजपच्या सरकारने या ठिकाणी दिला.
राज्यात ग्रामीण भागात गेल्या 50 वर्षात शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या सुविधा पोहोचल्या नव्हत्या. 50 वर्ष राज्य करणाऱ्यांनी बऱ्याच समस्या निर्माण केल्या होत्या, असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या असून 2017 अखेरपर्यंत मागेल त्याला सोलर फीडरवर चालणारं कृषी पंप दिलं जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना 24 तास वीज मिळू शकेल, असं ते म्हणाले. जलयुक्त शिवारांमुळे 12 लाख हेक्टर अतिरिक्त जमीन सिंचनाखाली आल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्रात आणि राज्यात भाजपाचं सरकार आहे. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकातही भाजपच प्रथम क्रमांकावर आहे. आताही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकातही भाजपाला एक हाती सत्ता देण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. या प्रचारसभेला प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे देखील उपस्थित होते. पुढील 5 वर्ष राज्यात खताचे भाव वाढू देणार नाही आणि वाढले तरी वाढीव रक्कम सरकार भरेल, असं आश्वासन दानवे यांनी दिलं. जालना जिल्ह्यातल्या राजूर इथंही भाजपा उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांची सभा झाली. भाजपाच्या हाती सत्ता दिली तर जिल्हा परिषदेला निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. हिंगोलीतही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारसभा घेतली. शेतीची उत्पादकता वाढवणं गरजेचं असून त्याशिवाय शेतकऱ्यांची अवस्था सुधारणार नाही हे लक्षात घेऊनच कृषी क्षेत्राला बळकटी आणण्यासाठी राज्य सरकार एक अभिनव उपक्रम राबवणार आहे, असं ते म्हणाले. शेतजमिनीचा ओलावा, हवेतील आर्द्रता, तापमान याविषयीची अद्ययावत माहिती देणारं स्वयंचलित हवामान केंद्र प्रत्येक तालुक्यातल्या मंडळात उभारणार असल्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या गावांमधल्या शेतीचा विकास करण्यासाठी जागतिक बँकेच्या सहाय्यानं 5,000 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य मिळालं आहे. यातूनच संपूर्ण कृषी क्षेत्राच्या प्रगतीकरता नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना सुरू केल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबईत मुलुंड इथं मुख्यमंत्र्यांची पहिलीच प्रचारसभा झाली. पारदर्शकता आणि विकास हाच भाजपाचा अजेंडा असल्याचं त्यांनी या प्रचारसभेत ठासून सांगितलं. शिवसेनेनं केंद्र सरकारच्या अहवालाचा विपर्यास करून चुकीचा प्रचार केला असा आरोप मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. या अहवालानुसार पारदर्शी कारभारात मुंबई महानगरपालिका तिसऱ्या क्रमांकावर आहे, मात्र ती पहिल्या क्रमांकावर असल्याचा शिवसेनेचा दावा दिशाभूल करणारा असल्याची टीका त्यांनी यावेळी केली.
गेल्या 7 वर्षांपासून मुंबई पालिकेच्या अंतर्गत लेखापरीक्षणाला मंजुरी मिळालेली नाही, या मुद्द्याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं. मुलुंड इथलं डम्पिंग ग्राउंड सुरू ठेवण्यामागे कोणाचं हित आहे हे जनतेनं शोधावं असं ते म्हणाले. आपण केवळ कलगी तुऱ्यासाठी भाषण करत नसून खऱ्या अर्थानं मुंबई सुंदर करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. मुंबईतल्या वाहतूक व्यवस्थेचं सुसूत्रीकरण करण्यासाठी राज्य सरकारनं मुंबईत मेट्रोचं जाळं उभारण्याचा संकल्प हाती घेतला आहे. प्रलंबित ट्रान्स हार्बर लिंकचं कामही येत्या जुलै महिन्यापासून सुरू होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून केंद्र आणि राज्य सरकारनं सुरू केलेल्या विविध योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेत भाजपाची सत्ता आवश्यक आहे, असं प्रतिपादन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केलं. जिल्हा परिषद निवडणुकांसाठी लातूर इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. निवडणुकीनंतरही राज्यातलं सरकार भक्कम राहणार असून ते आपला कार्यकाळ पूर्ण करेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. सरकारनं जलयुक्त शिवारासारखी शाश्वत योजना यशस्वी केली असून त्याचा परिणाम ग्रामीण भागाच्या विकासाच्या रूपानं प्रत्यक्ष दिसत आहे, असंही ते म्हणाले. केंद्र सरकारच्या अहवालात शिवसेनेच्या ताब्यातली मुंबई महानगरपालिका ही पारदर्शी कारभारात पहिल्या क्रमांकावर आहे, असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. मुंबईत कांदिवली इथं आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. पारदर्शी कारभाराबाबत शिवसेनाही तितकीच आग्रही आहे, पण सरकारचं कामही पारदर्शी होऊ द्या, असंही ते म्हणाले. मुंबई महापालिकेनं 700हून जास्त उद्यानं निर्माण केली. पाण्याची समस्या सोडवण्यासाठी शिवसेना प्रमुखांच्या नावे जलाशय तयार केला. 3.5 वर्षात धरण पूर्ण केलं. स्वतःचं हक्काचं धरण असलेलं मुंबई महापालिका ही पहिली महापालिका आहे, असंही ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. 500 चौरस फूट असलेला घरांचा मालमत्ता कर रद्द करणार, शालेय विद्यार्थ्यांना मोफत बस प्रवास सुरू करणार, स्वच्छता कामगारांना हक्काचं घर मिळवून देणार, असंही ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पक्षाचे अध्यक्ष तसंच पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांनी अहमदनगर जिल्ह्यात विविध ठिकाणी सभा घेतल्या. जिल्ह्यातल्या मांजरी, नेवासा, बेलापूर इथं जानकर यांनी सभा घेऊन आपली भूमिका मांडली. विकास कामात राष्ट्रीय समाज पक्ष आघाडीवर राहील असा विश्वास जानकर यांनी यावेळी व्यक्त केला. नापिकी आणि दुष्काळामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला आहे. ते नांदेड जिल्ह्यातल्या प्रचारसभेत बोलत होते. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं ही मागणी काँग्रेसनं सातत्यानं लावून धरली आहे, मात्र सरकार कोणत्याही प्रकारे या मागणीची दखल घेत नाही, अशी टीका चव्हाण यांनी केली. गेल्या 2 वर्षात सरकारच्या कामगिरीचं मूल्यमापन केल्यास या सरकारनं शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या हिताचे कोणतेही धोरणात्मक निर्णय घेतले नसल्याचं दिसेल, असंही ते म्हणाले.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसनं आज जाहीरनामा प्रकाशित केला. काँग्रेसचे नेते हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते हा जाहीरनामा प्रकाशित झाला. पिंपरी चिंचवडकरांसाठी 24 तास पाणीपुरवठा, पोलीस आयुक्तालय, अनधिकृत बांधकामासाठी ठोस पावलं, महिलांसाठी स्वच्छतागृह, शहरातील वाहतूक सक्षम करण्याकरता उपाययोजना अशा लोकाभिमुख योजना काँग्रेसनं जाहीर केला असल्याचं पाटील यांनी सांगितलं. पिंपरी चिंचवड शहराच्या विकासात काँग्रेसचा मोलाचा वाटा आहे असं सांगत काँग्रेसच्या काळात JNURM अंतर्गत पिंपरी चिंचवडमध्ये 2,500 कोटींची कामं करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर टीकेची झोड उठवली. राज्यातल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांचं कर्ज तातडीनं माफ करावं आणि भविष्यात त्यांना व्याजमुक्त कर्ज द्यावं या मागणीसाठी शिवसेना आग्रही आहे असं शिवसेना नेते आणि परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी म्हटलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार रावते यांनी काल वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. सत्तेसाठी भाजपानं उत्तर प्रदेशातल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठीही कर्ज माफ करावं अशी मागणी आम्ही सुरुवातीपासूनच केली होती. त्यासाठी 35,000 कोटी लागतील अशी भूमिका मांडली होती. मात्र या मागणीबाबत आपण सकारात्मक असलो तरी यासंदर्भातला निर्णय सध्या होऊ शकत नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं अशी माहिती रावते यांनी दिली. उद्धव ठाकरेंच्या आदेशानुसार निवडणूक संपल्यानंतरही मंत्रिमंडळात या मागणीसाठी आम्ही आग्रही राहू असं रावते यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांनी जिद्द, चिकाटी आणि कष्टाबरोबरच लागवडीसाठी योग्य पिकांची निवड केली तर इतर कोणत्याही व्यवसायापेक्षा शेतीच फायदेशीर ठरू शकते. याचा अनुभव हळूहळू शेतकऱ्यांना येऊ लागला आहे. बुलडाण्यातल्या एका शेतकऱ्यानं केवळ 1.5 एकरात घेतलेल्या पिकांनी त्याला भरघोस उत्पन्न मिळाले.
बुलडाणा जिल्ह्यातल्या देऊळगाव राजा तालुक्यातल्या देऊळगाव मही इथं राहणाऱ्या दत्तात्रय शिंगणे यांच्याकडे 5 एकर वडिलोपार्जित शेती असली तरी पारंपरिक पिकं घेत शेती करताना ती फायदेशीर होत नव्हती. त्यामुळे इतरही कामं करावी लागत होती. तरीही समाधानकारक उत्पन्न मिळत नसल्यानं अखेर स्वतःच्या शेतीवर जास्त भर देण्याचं शिंगणे यांनी ठरवलं. 1.5 एकरात त्यांनी 1.5 क्विंटल मेथीचं बी पेरलं. शेतीची मशागत करताना पाणी आणि खताच्या योग्य प्रमाणामुळेच अवघ्या महिनाभरातच मेथीची हिरवीगार शेती दिसू लागली.
तूर, सोयाबीन, उडीद, मूग या पिकामध्ये मला पैसे राहत नव्हते. पैसे राहत नसल्यामुळे मी एक नवीन प्रयोग करायचं ठरवलं.
ते 1.5 एकर शेतामध्ये मी मेथी टाकली. मला 15,000 रुपयापर्यंत मेथीला खर्च आला. पीक चांगलं आलं. पीक चांगलं आल्यानंतर मी एक वालसावंगीचे हरिभाऊ वाघ या व्यापाऱ्याशी संपर्क केला. त्यांनी पाहिलं. त्यानंतर अनेक व्यापारी माझ्याकडे आले, परंतु हरिभाऊ वाघ यांनी मला त्या मेथीचे 1.5 लाख रुपये दिले.
मेथी, ऊस आणि मका या तीनही पिकांपासून सुमारे 4 लाख रुपयांपेक्षा जास्त मूल्याचं उत्पादन होणार असून वर खर्च वगळता 3 ते 3.5 लाख रुपयांचा नफा त्यांना होणार आहे. पारंपरिक शेतीऐवजी वेगवेगळ्या पिकांची निवड केल्यानं कमीत कमी उत्पादन खर्चात जास्त नफा मिळवून देणाऱ्या शेतीचा आदर्श शिंगणे यांनी घालून दिला आहे.
माजी जवानांच्या मुलींसाठी असलेल्या पुण्यातल्या आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अर्थात AITला लवकरच स्वायत्त दर्जा मिळेल असा विश्वास संस्थेचे संचालक निवृत्त ब्रिगेडियर SK Lahiri यांनी व्यक्त केला आहे. लष्कराच्या दक्षिण विभागातर्फे पत्रकारांसाठी AITच्या पाहणी दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. संस्थेची सध्याची 300 विद्यार्थ्यांची क्षमता 360 पर्यंत वाढवण्यात येणार असून येत्या 2 वर्षात विद्यार्थ्यांना कॅम्पस इंटरव्ह्यूच्या माध्यमातून नोकरी मिळावी या दृष्टीनं वाटचाल सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच देशातल्या पहिल्या 20 खासगी अभियांत्रिकी महाविद्यालयांमध्ये संस्थेचा समावेश होणं हे मुख्य उद्दिष्ट असल्याचंही ते यावेळी म्हणाले.
हमारा ये जो बच्चे आ रहे हैं जी मेन का एंट्रेंस एग्जाम के थ्रू से 100% मेरिट पे, तो इनका काफी हुनर है इनके अंदर. ये लोग अभी ऑटोनॉमस हो जाने के बाद खास तौर पे सिलेबस में हमारा फ्लेक्सिबिलिटी रहेगा फिक्सिंग करने के लिए, प्लस इंडस्ट्री इंस्टीट्यूट इंटरैक्शन में काफी हमारे को मिलेगा चांसेस. इंटर्नशिप्स पे भेजेंगे बच्चों को, जैसे अभी हम भेज रहे हैं, तो प्रॉब्लम हो रही है अटेंडेंस की.
धुळे शहरात शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय बंद करण्याच्या शासनाच्या निर्णयाला विरोध करत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी काल मुंबई आग्रा महामार्गावर निदर्शनं केली. हे तंत्रनिकेतन महाविद्यालय बंद होणार असल्यानं जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना इतर जिल्ह्यात जावं लागेल. याचा विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना भुर्दंड बसणार आहे. त्यामुळे हे महाविद्यालय बंद करू नये अशी मागणी करत अभाविपच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. तसंच निर्णय न मागे घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला. शासनानं धुळे जिल्ह्यासह राज्यात 6 शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयं बंद करण्याचा निर्णय घेतलाय.
न्यायालयातले प्रलंबित खटले सामंजस्यानं झटपट निकाली निघावेत यासाठी लोक अदालतीचं आयोजन करण्यात येतं. लोक अदालतीबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी सोलापूरमध्ये आज जिल्हा न्यायाधीश आणि वकिलांनी प्रबोधन रॅली काढली. न्यायालयीन यंत्रणा अपुरी पडत असल्यामुळे अनेक किरकोळ खटले वर्षानुवर्ष प्रलंबित असतात. असे खटले हे लोक अदालतीच्या माध्यमातून निकाली काढता येतात. पंढरपूरमध्ये येत्या 11 फेब्रुवारीला लोक अदालत आयोजित करण्यात आली असून या संधीचा फायदा घेण्याचं आवाहन जिल्हा न्यायाधीश PR Deshmukh यांनी केलं आहे.
न्यायालयातील प्रलंबित प्रकरणे तसेच दाखलपूर्व प्रकरणे जे आपण लोक अदालतमध्ये ठेवलेले आहेत ते सर्व मिटवण्याचा प्रयत्न करावा. तसेच या लोक अदालतच्या संयोजनासाठी विधी महाविद्यालय, MSEB, bank यांची पण प्रकरणे हे पण मदत करणार आहेत. तेव्हा सर्व पक्षकार बंधू भगिनींनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. जो खर्च होतो पैशाचा, वेळेचा, तो वाचवावा आणि आपली शारीरिक व मानसिक जो त्रास होतो त्यामधून पण सुटका करून घ्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
अमेरिकेच्या दोन ज्येष्ठ सिनेट सदस्यांनी अमेरिकेतील ग्रीन कार्ड धारकांची संख्या 50% कमी करण्याचा प्रस्ताव अमेरिकी सिनेटसमोर ठेवल्याचं समजतं. रिपब्लिकन पक्षाचे सिनेट टॉन कॉटन आणि डेमोक्रॅटिक पक्षाचे सिनेटर डेव्हिड पर्ड्यू या दोघांनी संयुक्तपणे हा प्रस्ताव सादर केल्याची माहिती आहे. हा प्रस्ताव संमत झाल्यास अमेरिकेचं ग्रीन कार्ड किंवा अमेरिकेचं नागरिकत्व मिळवण्याच्या अनेकांच्या स्वप्नांना तडा जाणार आहे. याआधीही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी H-1B visa धोरण सुधारणा विधेयक अमेरिकन संसदेत मांडलं असून त्यापूर्वी त्यांनी 7 मुस्लिम राष्ट्रांच्या नागरिकांना अमेरिकेत प्रवेशबंदी करणारा निर्णय घेतलाय. 28 सदस्यांच्या युरोपियन युनियनमधून बाहेर पडण्याच्या संदर्भात ब्रिटनच्या संसदेत एका महत्त्वाच्या विधेयकावर झालेल्या मतदानात पंतप्रधान थेरेसा मे यांच्या सरकारचा विजय झाला आहे. या विधेयकावर झालेल्या मतदानामध्ये विधेयकाच्या बाजूनं 498 मतं पडली, तर विरोधात 122 जणांनी मतदान केलं. या विधेयकाला मिळालेल्या मंजुरीमुळे आता ब्रिटनला ब्रेक्झिट म्हणजेच युरोपियन युनियनमधून बाहेर पडण्याच्या प्रक्रियेची औपचारिकता सुरू करता येईल. त्यानुसार ब्रिटन या संदर्भातल्या वाटाघाटी करू शकेल. क्रिकेट. हैदराबाद इथं बांगलादेशविरुद्ध आजपासून सुरू झालेल्या कसोटी क्रिकेट सामन्यात खराब सुरुवातीनंतर भारतानं डाव सावरला. कर्णधार विराट कोहलीनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र बांगलादेशाचा जलदगती गोलंदाज तस्किन अहमद यानं सलामीवीर राहुलला केवळ 2 धावांवर बाद करून भारताला पहिला हादरा दिला.
त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आलेल्या चेतेश्वर पुजारा आणि सलामीवीर मुरली विजय यांनी सावध फलंदाजी करत आणखी फडझड होऊ दिली नाही. या दोघांनी दुसऱ्या गड्यासाठी 178 धावांची भक्कम भागीदारी केली. मात्र चेतेश्वर पुजाराचे शतक 17 धावांनी हुकलं. त्याला मेहदी हसननं 83 धावांवर बाद केलं. सलामीवीर मुरली विजयनं मात्र आपलं शतक पूर्ण केलं. उपहारापर्यंत भारताच्या 2 बाद 206 धावा झाल्या होत्या. हवामान. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात तापमानाच्या सरासरीमध्ये किंचित वाढ झाली. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या 24 तासामध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. माजी पंतप्रधानांसंदर्भात केलेल्या वक्तव्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागावी, विरोधकांची मागणी. गदारोळामुळे राज्यसभेचा कामकाजात व्यत्यय. तामिळनाडूमध्ये राजकीय पेच वाढला. अण्णा द्रमुकच्या शशिकला आणि पन्नीरसेल्वम यांचे संख्याबळाचे दावे, दोन्ही नेते राज्यपालांना भेटणार. उपहार चित्रपटगृह अग्नितांडवातला दोषी गोपाळ अन्सल याला 1 वर्षाचा तुरुंगवास भोगण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. आणि हैदराबाद इथं बांगलादेश विरुद्धच्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताची खराब सुरुवात, मात्र नंतर डाव सावरला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तत्पूर्वी जाता जाता एक नजर टाकूया झटपट बातम्यांवर.